Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
प्रशासनाच्या कारवाईने श्रीकृष्णाने बदलला स्वर. मेहकर तालुक्यात बोगस डॉक्टरांवर कारवाई. मेहकर तालुक्यातील डोणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत बेलगाव येथील तक्रारीअंती दबंग ठाणेदार नागरे यांच्या बोगस डॉक्टरवरील कार्यवाहीने बनावट डॉक्टर क्लिनिकल आणि बोगस लॅबधारक दहशतीच्या वातावरणात. मेहकर बेलगाव येथील नागरिकांना वैद्यकीय सेवा पुरवणाऱ्या डॉक्टर विरुद्ध प्रशासनाकडे तक्रार केली असता माननीय जिल्हाधिकारी किरण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तक्रारीवरून मेहकर पंचायत समिती गटविकास अधिकारी पांढरे, तालुका आरोग्य अधिकारी मंडाले, डोणगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राम गायकवाड, वैद्यकीय कर्मचारी साठे तसेच पोलीस कर्मचारी ज्ञानेश्वर घायाळ यांच्या पथकाने बेलगाव येथे कथित डॉक्टर श्रीकृष्ण बनसोड यांच्या दवाखान्यावर तीन जानेवारी रोजी सकाळी धाड टाकली असता चौकशी दरम्यान त्याच्याकडे संबंधित दस्तऐवज आढळून न आल्याने त्याच्या विरुद्ध डोणगाव पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून डोणगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमरनाथ नागरे यांनी कोणत्याही दबावाला आणि अमिषाला बळी न पडता संविधानिकदृष्ट्या सदर डॉक्टरवर कलम चारशे एकोणवीस, चारशे वीस, तेहतीस, तेहतीस ए, छत्तीस भांदवीनुसार गुन्हे दाखल करून संबंधित डॉक्टरला ताब्यात घेऊन अधिक तपास करीत आहे. मेहकर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मांढरे, मेहकर तालुका आरोग्य अधिकारी मंडाले यांनी बोगस डॉक्टरवर केलेल्या कारवाईने मेहकर तालुक्यामध्ये बोगस रुग्ण सेवा करणाऱ्या व्यक्तींमध्ये दहशत पसरली आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.